या पृथ्वी तलावरती बिरोबा देव कसे प्रकट झाले बांधवांनो, आणि अजून बिरोबा देवाच्या मंदिरासमोर बकरी का कापले जातात बघा. म्हणजेच बिरोबा दैवत हे भगवान शिवशंकराचा अवतार, परंतु त्या ठिकाणी बकरी का कापली जातात ही एक माणसाच्या मनामध्ये एक शंका निर्माण होते भक्ताच्या. बांधवांनो, आज आपण बिरोबा दैवत या पृथ्वी तलावरती कसे प्रकट झाले याची एक सुंदर कथा आपण खरीखुरी कथा जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, आपण बिरोबा देवाची भक्त आहात तर हा व्हिडिओ नक्की आपण पहा. तर बांधवांनो, ब्रह्मपुत्र दक्ष राजा, या दक्ष राजाने मोठा यज्ञ करायचं ठरवलं आणि या यज्ञाला बघा सर्व देवी देवतांना त्यानं बोलवलं, फक्त देवादेव महादेवांना आमंत्रण दिलं नाही. तरी सुद्धा बघा देवादेव महादेवांची पत्नी सती माता म्हणली, प्रभू मला यज्ञाला जायचंय, अहो माझ्या वडिलांचा यज्ञ येतो, आमंत्रण नसलं मग काय झालं. आणि माता सती त्या ठिकाणी गेली बघा दक्ष राजा ज्या ठिकाणी यज्ञ होता त्या ठिकाणी सर्व देवी देवता त्या ठिकाणी बसले होते. ह्या दक्ष राजानं अहो महादेवांचा घोर असा अपमान केला आणि आपल्या पतीचा अपमान होतोय हे पाहून बघा माता सतीनं त्या यज्ञ कुंडामध्ये उडी घेतली. देवादेव महादेव अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी क्रोधित होऊन बघा आपली जटा एका दगडावरती आपटली. महादेवांची जटा आहे ती आपटल्यानंतर बांधवांनो त्याच्यामधून वीरभद्र बाहेर आले. सहस्र हत्तीचं बळ, असा एक तेजस्विनी पुरुष, महापराक्रमी भगवान शिवशंकराचा अवतार बघा वीरभद्र बाहेर आले. वीरभद्र आल्यानंतर आपले पिता महादेवांना नमस्कार केला, नतमस्तक झाले आणि पिताश्री आम्हाला काय आज्ञा आहे आता? देवादेव महादेवांनी सांगितलं, हे वीरभद्रा, तू या दक्ष राजाचा यज्ञ नष्ट कर आणि त्याचं मुंडकं उडव, धडा वेगळं कर मुंडकं. वीरभद्रानं आपल्या पित्याची आज्ञा मान्य केली आणि पुढे जाऊन बघा वीरभद्रानं या दक्ष राजाचा यज्ञ नष्ट केला आणि घनघोर असं युद्ध दक्ष राजाबरोबर चालू झालं. शेवट काय, समोर महादेवांचा अवतार महापराक्रमी वीरभद्र. वीरभद्रांनी एका क्षणाचाही विलंब न घेता आपल्या तलवारीनं बघा दक्ष राजाचं मुंडकं उडावलं आणि ते मुंडकं यज्ञामध्ये जाऊन पडलं. हे सगळं दृश्य पाहून दक्ष राजाची पत्नी रडू लागली मोठ्याने, महादेवांना विनंती करू लागली, महादेवा अहो माझ्या पतीला माफ करा, तुम्ही दयाळू आहात आणि जीवदान द्या. अहो हे सगळं पाहून देवादेव महादेव तिथं भोळे शिवशंकर प्रसन्न झाले आणि वीरभद्राला बोलवून घेतलं. हे वीरभद्रा, तू बाहेर जा आणि ज्या ठिकाणी तुला प्रथम प्राणी दिसल त्या प्राण्याचं मुंडकं तू तोडून आण आणि या दक्ष राजाला जोड. अहो सगळं ऐकून वीरभद्र बाहेर पडले. समोर जंगल फार मोठं होतं, या जंगलामध्ये गेले बघा.
आणि ते त्यांना जंगलामध्ये प्रथम बघा मेंढा दिसला, कारण त्या ठिकाणी बघा धनगर आपली मेंढरं घेऊन चारायला आले होते, धनगर होते. आणि पहिला जो मेंढा दिसला त्या मेंढ्याचं मुंडकं वीरभद्रानं धडा वेगळं केलं. लांबून त्या धनगरानं बघितलं, पळत आला धनगर मेंढका म्हणजे, आणि वीरभद्रांना गयावया करू लागला, देवा अरे का कापलं माझ्या मेंढ्याचं मुंडकं? मी मुलाप्रमाणे सांभाळतो, माझं अफाट प्रेम आहे माझ्या बकऱ्यावरती, का कापलं देवा, त्याची काय चूक आहे? त्यावेळेला बघा वीरभद्राने सांगितलं, अरे बाबा धनगरा, आता मी तुझ्या मेंढ्याला तर जिवंत करू शकत नाही, त्याचं मुंडकं मी परत जोडू शकत नाही, कारण माझ्या पित्याची आज्ञा तशी आहे भगवान शिवशंकराची. परंतु खरंच तुझं प्रेम मेंढरावरती अफाट प्रेम आणि तुझी भक्ती पाहून मी तुला एक वचन देतो की या द्वापार युगामध्ये बिरुदेवांच्या रूपात धनगर कुळात मी जन्म घेईल व तू माझा भक्त म्हाळोबा होशील आणि मी सर्व धनगर समाजाच्या या कुळाचा उद्धार करील. याचाच अर्थ बांधवांनो, बिरुदेव हे शिवशंभोचा अवतार, वीरभद्राचंच एक रूप आहे. आणि बांधवांनो, पुढे जे वीरभद्रानं दिलेलं वचन म्हणजेच भगवान शिवशंकरानं दिलेले वचन द्वापार युगामध्ये सत्य झालं बघा. याच ठिकाणी दुराहित राजाचा वनक्षेत्रपाल शेती करत होता, बळी शेतामध्ये नांगर चालला होता आणि या बळीला बघा शेताच्या नांगराखाली दिव्य अशी एक पेटी सापडली आणि ही दिव्य पेटी घेऊन बळी आपल्या राजाकडे गेला. राजानं पेटी उघडली, बघतोय तर काय, एक चमत्कार, एक दिव्य कन्या, अतिशय सुंदर तेजस्वी अशी कन्या त्या पेटीमध्ये निघाली. अहो या दुराहित राजानं या सुंदर कन्येचं नाव सुरावंती ठेवलं आणि तिचा कन्या म्हणून सांभाळ केला. की अफाट प्रेम या कन्येवरती केले या राजानं. सुरावंती हळूहळू मोठी होऊ लागली, मोठी झाली, लग्नाचं वय झालं. त्यामुळे राजाने विचारलं की तुझं लग्न करायचे सुरावंती? अहो सुरावंतीने सांगितलं, पिताश्री मला लग्न करायचं नाही, मी लग्न न करण्याचं प्रण घेतलंय, मला लग्नच नाही करायचं. राजाने हे सगळं ऐकलं आणि सुरावंतीने सांगितलं की मी आता ही संसार, ही मोहमाया सोडून जाते, जंगलामध्ये भगवंताची तपश्चर्या करायला लागला. बघा सुरावंती जंगलात गेली. राजाला वाटलं माझी मुलगी कुठं राहणार, आणि त्या ठिकाणी जंगलामध्ये राजानं 7 तळाची माडी बांधली बघा, 7 मजली मला सांगायचं म्हटलं तर. त्याच ठिकाणी बघा ह्या माडीच्या समोर ज्या वेळेला सुरावंती गेली त्या ठिकाणी चिंचेची झाडं होती, वडाची झाडं होती आणि या चिंचेच्या झाडावरती वानरीण बसली होती, काही वानर होते आणि जी वानरीण होती तिच्या पोटाला पिल्लू होतं, त्या पिल्लांनी घट्ट पकडलं होतं. परंतु ही वानरीण या झाडावरून त्या झाडावर उंच असं उड्या मारत होती, वडाच्या झाडाला ज्या पारंब्या असते त्या पारंब्यावरती खेळत होती. हे सगळं दृश्य सुरावंतीने पाहिलं. सुरावंतीला वाटलं त्या वानरीचं पिल्लू जर खाली पडलं त्याला दुखापत होईल, कदाचित ती मरेल सुद्धा. म्हणून त्या वानरीला सुरावंती बोलली, बाई वानरीन बाई, अगं तू उड्या कशाला मारतेस, तुझं पिल्लू पडल, त्याला जखमा होतील, हातपाय मोडल, त्याचा शक्यतो मरल सुद्धा. अहो हे सगळं ऐकून ती वानरीन सुरावंतीला म्हणली, अगं सुरावंती मी तर आई आहे आणि आईला मुलाची काळजी असते, तुला त्यातलं काय कसं समजणार, तुझं लग्नच झालं नाही, तुला मूलबाळ नाही, तुला काय समजणार त्या मुलाची किंमत, की मूल कसं सांभाळावं हे मला माहिती. अहो हे सगळं ऐकून सुरावंती फार दुःखी झाली. घरामध्ये गेली, विचार करू लागले त्या ठिकाणी की एक वानरीन मला अशी म्हणते मुलबाळ नाही. सुरावंतीने विचार केला की बाप नसताना म्हणजेच पिता नसताना सुद्धा मला मूल होणार आहे. आणि ती देवादेव महादेवांची घोर अशी तपश्चर्या करू लागली बघा त्याच दिवसापासून की पित्याशिवाय मूल झालं पाहिजे मला. देवादेव महादेवांची कित्येक वर्ष तपश्चर्या केली बांधवांनो, आणि त्या ठिकाणी देवादेव महादेव प्रसन्न झाले सुरावंतीला आणि तसा वर दिला देवादेव महादेवांनी की तुला पुत्र प्राप्ती होईल, की पित्याशिवाय गर्भ राहील तुला बघा, आणि सुंदर असा पुत्र प्राप्त होईल. आणि बांधवांनो जो पुत्र प्राप्त झाला सुरावंतीला तो महातेजस्वी पुत्र म्हणजेच बिरोबा देव बांधवांनो या पृथ्वीवरती प्रकट झाले. आणि नंतर पुढे अनेक स्थानं बिरोबा देवांची या आपल्या भारतामध्ये तयार झाली की भक्तांच्या उद्धारासाठी अनेक भक्तांनी भक्ती केली, त्याच्या पाठीमागे बिरोबा देव त्या ठिकाणी गेले बघा. साक्षात शिवशंभोंचा अवतार आजच्या कलयुगामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी स्थान आहे, ज्या ठिकाणी मनापासून भक्त भक्ती करतो त्या ठिकाणी बिरोबा देव त्या भक्ताला आशीर्वाद देतात, या तीळ मात्र शंका नाही. आणि अजून एक सांगायचं म्हटलं बांधवांनो की बिरोबा देवाच्या मंदिराच्या पुढं बकरी का कापल्या जातात? तर बांधवांनो वीरभद्रानं ज्या मेंढ्याचं मुंडकं उडवलं होतं बघा, कापलं होतं, त्या ठिकाणी तो जो धनगर मेंढका आहे तो वीरभद्राला बोलला की देवा तुम्ही तर आता हे मुंडकं चालवलं, परंतु या मेंढ्याचं मी काय करू? त्यावेळेला बघा वीरभद्रानं वचन दिलं आणि सांगितलं की माझ्या गळ्यामध्ये जी मुंडाची माळ आहे राक्षसांची, राक्षसांना मारल्याची माळ कुणाच्या गळ्यात आहे? वीरभद्राच्या. म्हणजे ह्या राक्षसांना शांत करण्यासाठी तू तो मेंढा त्यांना खायला दे. म्हणून बांधवांनो जी बकरी कापली जातात मेंढा म्हणजे ही बकरी राक्षसांना शांत करण्यासाठी, कारण बिरोबा देव तर भगवान शिवशंकराचा अवतार आहे बांधवांनो. म्हणून जी बकरी कापली जातात ती कुणासाठी? राक्षसांसाठी कापली जातात, राक्षसांना शांत करण्यासाठी कापली जातात त्या ठिकाणी. म्हणून बांधवांनो ज्या ज्या ठिकाणी बिरोबा देवांचं स्थान आहे त्या ठिकाणी आपण जा आणि नतमस्तक व्हा बिरोबा देवांच्या पायाशी. देवादेव महादेव तुमच्याबरोबर नक्की राहणार बघा, या तीळ मात्र शंका नाही, कलियुगात सुद्धा आहेत. बांधवांनो ही सुंदर अशी कथा जर आपल्याला आवडली असेल तर खरंच आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून बिरोबा देवाच्या नावानं चांगलं अशी एक नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.